uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेंच्या कालच्या भाषणानंतर शाब्दिक जुगलबंदी पाहायला मिळते. come on kill me असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजप आणि शिंदेना आव्हान दिलेलं, तर मरे हुए को क्या मारना असा पलटवार एकनाथ शिंदेंनी केला होता. त्याला आता राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. शिंदेंच्या तोंडी अघोरी विद्येची भाषा असल्याचं राऊत म्हणतायत.
एक पिक्चर मी पाहिला, प्रहार नावाचा. कोणाचा? nana patekar. किती जणांनी पाहिलाय? आहे ना? त्याच्यामध्ये nana patekar त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो, come on kill me. तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही, come on kill me. असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा. amitabh bachchan चा तो पिक्चर होता ना, अँब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल.
Come on kill me, come on kill me. English picture बघून आले असतं वाटतं. हा, सुट्टीला तिकडे गेले होते लंडनला, शंभूराज म्हणतायत. पण मला एकच सांगायचं आहे, मरे हुए को क्या मारना है? अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे.
यांच्या तोंडी जी भाषा आहे ना, ही aghori vidya करणाऱ्यांची भाषा आहे. सध्या आपली अवस्था मेल्याहून मेल्यासारखी आहे. मिस्टर शिंदे, आपण ज्या लाचारीचं जिणं जगताय आणि अमित शहा आणि कंपनीचे दिल्लीत जाऊन बूट चाटेगिरी करताय, यापेक्षा स्वाभिमानी माणसाला मृत्यू परवडला. पण तुमचे शब्द जे काल वापरलेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याविषयी, त्याची नोंद आम्ही केलेली आहे. कोण मेलाय आणि तुम्ही कोणाला मारलाय याची नोंद शिवसेनेनं माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेनं नक्कीच केलेली आहे आणि ह्याचं त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल.